स्वस्त धान्य वितरण प्रणाली पारदर्शक व्हावी यासाठी शासनानं सुरू केलेल्या ई केवायसी बाबत काही शिधापत्रिका धारक उदासीन दिसत आहे. सहा लाख तीस हजार पाचशे सहा लाभार्थ्यांनी अद्याप ई केवायसी केली नसल्याचं समोर आलंय. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आत ई केवायसी न केल्यास या लाभार्थ्यांना स्वस्त धान्यापासून कायमचं वंचित राहण्याची वेळ येऊ शकते. लाभाला न मुकण्यासाठी अंत्योदय आणि प्राधान्य गटातील शिधापत्रिका धारकांच्या हाती आणखीन सोळा दिवसाचा अवधी आहे. दरम्यान जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे बुलढाणा यांनी तेराही तहसीलच्या तहसीलदारांना लाभार्थ्यांचे ई केवायसी सीडिंग करवून घेण्याकरिता मोठ्या गावांमध्ये शिबिरे घेण्याचं सांगितलंय. कार्डधारक व कुटुंबातील सदस्य स्वस्त धान्यापासून वंचित राहू नये यासाठी लाभार्थ्यांनी शिबिराच्या ठिकाणी जाऊन ई केवायसी आणि मोबाईल सीडिंग करून घ्यावं असं आवाहन त्यांनी केलंय. यापूर्वी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत होती. आता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही पर्यंत मुदत मिळाल्यानं ई केवायसी न केलेल्यांना एक नवी संधी मिळाली आहे. Vidarbhalok News, मुख्य संपादक, Buldhana.
Buldhana जिल्ह्यामध्ये एकूण चार लाख सत्त्याण्णव हजार शिधापत्रिका ह्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा तेरा अंतर्गत धान्यासाठी पात्र ठरल्या आहेत. सदर शिधापत्रिकेवर एकूण अठरा लाख सत्त्याण्णव हजार लोकसंख्या असून या अठरा लाख सत्त्याण्णव हजार लोकसंख्येला धान्य सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. परंतु अठरा लाख सत्त्याण्णव हजार लोकसंख्येपैकी बारा लाख सत्तावन्न हजार लोकसंख्येने आजपर्यंत ई के वाय सी केलेले आहे असून उर्वरित शिधापत्रिका धारकांना ई के वाय सी केलेले नाही. उर्वरित शिधापत्रिका धारकांनी दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. जर त्यांनी ई के वाय सी केली नाही तर त्यांचे धान्य भविष्यामध्ये बंद होऊ शकते. जर ई के वाय सी न केल्यामुळे त्यांचे धान्य जर शासनाने बंद केल्यास पुरवठा विभाग बुलढाणामधील कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी तसेच स्वस्त धान्य दुकानदार जबाबदार राहणार नाही. त्यामुळे धान्य सुरू ठेवायचे असेल तर उर्वरित सहा लाख तेवीस हजार लोकसंख्येने तात्काळ स्वस्त धान्य दुकानदाराशी संपर्क करून त्या आपली ई के वाय सी करणे अनिवार्य आहे.
विदर्भासह महाराष्ट्रातील तसेच संपूर्ण देशभरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, ऐतिहासिक, कृषीविषयक, गुन्हेगारी संदर्भातील तसेच मनोरंजनात्मक व सिनेसृष्टीतील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी विदर्भ लोक न्यूज चॅनलला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातम्या किंवा जाहिरातीसाठी संपर्क करा.